आणि म्हटलं तुम्हाला पटकन तुमच्याबरोबर शेअर करून घेऊया. सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवते, स्क्रीन जी आहे ते निघालेली आहे, घरातच चिटकवणार आहे. ते कुठल्या ग्लूने चिटकवते ते पण तुम्हाला दाखवते. म्हटलं एक इमानदारीने सांगूया की मला आलेला जो एक्सपिरियन्स आहे तो पण मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. हाय, हॅलो, नमस्ते, मी हर्षदा स्वागत करते तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये Harshada's home production. So तुम्ही बघितलं असेल मी जो मागचा जो Vlog होता तो इथेच बंद केला होता आणि आता इथून पुढचा जो Vlog आहे तो मी चालू करते, कारण खूप मोठा झाला असता तो. सो मला तुम्हाला दाखवायचं होतं की शुगर किती छान बसलेली आहे तिथे, त्याच्यावरती जे बनवलेलं आहे ते तिच्यासाठीच ॲक्च्युली बनवलेलं आहे. तिचंच जे होतं ते बसकर बसायचं ते तिने खूप खराब केलं होतं. सो त्याचे जे म्हणजे निघालेलं होतं बऱ्यापैकी. तो Vlog जर तुम्ही बघितला नसेल ना तर तुम्ही नक्की जाऊन बघा, तुम्हाला आवडेल ते मी जे काही बनवलं होतं, हे कसं बनवलं आहे, कशातून बनवलेलं आहे. सो ती पण बसलेली आहे, तिलाही आवडलेलं आहे. सो चला मी आता इथून पुढच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला शेअर करत जाईल. आणि मागच्या व्हिडिओमध्ये जसं म्हणाले होते की फनफेअरमधून काही गोष्टी आणलेल्या आहेत तर त्या तुमच्याबरोबर शेअर करते आणि व्लॉगला चालू करूया आपण. चला,
आता मुलांच्या शाळा चालू झाल्या आहेत आणि त्यांना घरात बसून पण बोर होतं, तसं काय करायचं काय करायचं, तो हे असे मी काहीतरी उद्योग तिला देते आहे सध्या. त्यामुळे बराच वेळापर्यंत बिझी राहतात आणि आपल्या डोक्याचा थोडा ताप कमी होतो. <laughs>
सो आता वाजलेले आहेत 5:30 संध्याकाळचे आणि म्हटलं तुम्हाला पटकन तुमच्याबरोबर शेअर करून घेऊया की काय काय गोष्टी आणल्या काल आणि काय काय नाही, जे तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये पण मी सांगितलं होतं. सो सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवते की <laughs> हे काय दाखवायचं, पण तरी म्हटलं हे वापरून बघूयात. सो हा जो आहे हा फरशी घासायला म्हणून ब्रश आणलेला आहे. मला जरासं जरा चांगला वाटला तो, की लांब आहे म्हणजे उभं राहून करू शकतो नीट, खाली बसायची गरज नाही आहे, कारण कंबर वगैरे दुखते कधी कधी माझी. सो म्हटलं, आणि ह्याचे ब्रिसल्स पण आहेत ते थोडे आहेत टाईट, म्हणजे हार्ड पण आहेत आणि फ्लेक्झिबल पण आहे असं वाटतंय. सो उभं राहून असं वाकून थोडंसं होऊ शकतं. सो म्हणून हा ब्रश घेतलेला आहे. जर मला चांगला वाटला ना तर तुम्हाला मी याची लिंक देईल, तर बघूया, मी शेअर करेल तुमच्याबरोबर रिव्ह्यू. Then next हे आहे की हे अन्वीसाठी घेतलेले आहेत, हे हँडला असे लावायचे, चांगलं आहे असं टाइमपास. तिने तिच्या मैत्रिणीसाठी घेतलं, तिच्यासाठी घेतलं आणि तिच्या बहिणीसाठी घेतलं, असे तीन घेतलेले आहेत हे. आणि त्याच्यानंतर हे पण असं हातात ब्रेसलेट म्हणून घालायला घेतलेलं आहे तिने. आणि हे आहे हे स्पिनर, तिच्या बाबा आणि ती दोघांनी मिळून टाइमपास त्यांचा चालला होता काल, तुम्हाला दाखवलं मी आधीच्या ब्लॉगमध्ये, तुम्ही बघितलं असेल तर. सो ह्या गोष्टी आहेत तिच्या. सो हे तिने घेतलेलं आहे आणि ही झाली तिची. आणि त्याच्यानंतर या मी क्लिप्स घेतलेल्या आहेत, जो की तुम्ही माझा आधीचा हॉल व्हिडिओ बघितला ड्रेसेसचा, तर म्हटलं त्याच्याशी रिलेटेड असं छान म्हणजे त्याच्यावर घालायला अशा क्लिप्स घेऊयात कलरफुल. जो इथे मी ऑरेंज कलरचा ड्रेस इथे ऑरेंज कलरची क्लिप लावली, म्हटलं घरात जरा असं छान राहायला आवडतं मला, तर मग म्हटलं तसं करूया. तर मॅचिंग मॅचिंग थोडं जरा फ्रेश आपल्याला पण चांगलं वाटतं. सो या क्लिप्स घेतलेल्या आहेत. सो त्याच्यानंतर आहे हां, हे टॉवेल घेतलेला आहे पिंक खादीचा, म्हणजे कॉटनचा टॉवेल आहे आणि बऱ्यापैकी लांब असा आहे तो. सो हे पण आहे. तर हे असे दोन घेतलेले आहेत, एक अन्वीला आणि एक मला, असे दोन टॉवेल घेतलेले आहेत. सो हा पण छान आहे, लांब म्हणजे मोठा आहे. सो हे दोन टॉवेल झाले. आणि अजून एक आहे ते म्हणजे हे, तर हे बेडशीट घेतलेलं आहे आणि ते बेडशीट का घेतलेलं आहे तर ते तुम्हाला येणाऱ्या काही पुढच्या व्लॉग्समध्ये कळेल. तर हे म्हणजे खूप छान वाटलं आम्हाला आणि तुम्ही बघू शकता त्याची क्वालिटी पण खादी आहे, प्युअर खादी आहे आणि क्वालिटी पण खूप छान आहे. सो म्हणजे कॉम्बिनेशन पण खूप छान आहे त्याचं. तर म्हटलं हे घेऊया. आणि हे का घेतलंय ना तर हे तुम्हाला बघू सांगते मी येणाऱ्या काही ब्लॉग्समध्ये कळेल नक्की. त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला असेच वेगवेगळे छान छान कॉन्टेंट बघायला मिळतील जर तुम्हाला आवड असेल तर अशा गोष्टींमध्ये. तर चला मी रिव्हील करेल हे काही येणाऱ्या ब्लॉग्समध्ये की का घेतलं आहे मी हे बेडशीट म्हणून. सो हे एक छान बेडशीट असं घेतलेलं आहे. आणि दुसरं काही नाही, दुसरे वेफर्स वगैरे घेतलेले आहेत, चिप्स, तर ते पण चांगले वाटले. सो अजून काय घेतलंय, अजून काय घेतलंय, हां हां सो अजून हा बेल्ट आहे. सो हा बेल्ट आहे शुगरचा, बॉडी बेल्ट घेतलेला आहे. तिचा गळ्याचा जो बेल्ट होता तो खराब झाला होता आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला असं होत होतं की ती ना खूप ओढते, तर तिच्या गळ्याला मला असं आणि अन्वीला पण असं वाटत नको आई ती किती ओढते, तिला त्रास होईल वगैरे, तर असं आम्हाला वाटत होतं. सो म्हणून मग आम्ही हा बेल्ट घेतलेला आहे की जेणेकरून तिने जरी ओढलं तरी पूर्ण बॉडीला असं तो हे होईल, गळ्याला होणार नाही तिला त्रास, कारण ती खूप ओढते चालताना आणि मग आम्हालाही ओढायला लागतं, ती पण ओढते, तर ती गळ्याला तिला त्रास होतो असं मला वाटतं. सो म्हणून हा घेतलेला आहे बेल्ट तिच्यासाठी. सो तुर्तास तरी एवढंच आहे. तर चला 5:30 झालेत तर मस्त आता कॉफी घेते आणि मग तुम्हाला मी भेटते परत.
त्यानंतर कॉफी वगैरे प्यायलो, सगळं झालं आणि मग केतन आल्यानंतर ना आम्ही फिश मार्केटला आलो. तर बरेच दिवस झालं आम्ही फिश खाल्लेले नव्हते, सो म्हटलं घेऊन जाऊयात घरी. तर मग आम्ही कोळंबी घेतली आणि कोळंबी घरी येऊन आम्ही सोलली, कारण आम्ही कोळंबी घरीच सोलतो, कारण शक्यतो खूप नीट क्लीन करायची इच्छा असते. तर इथे मी रेसिपी जी आहे ती तुम्हाला दाखवणार नव्हते, पण म्हटलं चला आता करतेच तर दाखवते. तर इथे मी प्रॉन्सची बिर्याणी किंवा प्रॉन्स राईस बनवत होते. सो त्यासाठी आधी तेल घेतलं, तेलामध्ये खडे मसाले टाकले आणि कांदा टाकून परतून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूण टाकलं, परतलं, टमॅटो पुदिना टाकून परतून घेतलं आणि मग मसाले म्हणजे घरचा मसाला, लाल मसाला आणि बिर्याणी मसाला हे सगळं टाकून प्रॉन्स टाकले, परतून घेतलं सगळं छान असं आणि त्याच्यामध्ये आता मीठ आणि सगळं टाकून पाणी टाकलेलं आहे आणि मग राईस टाकला. सो आता झालं इथे असं की कुकरमध्ये बसला नसता तो जो राईस ठेवलेला होता मी, तर तो मी कढईमध्ये शिफ्ट केला आणि आता त्याच्यावर छान झाकण ठेवून त्याला शिजवणार आहे आणि खूप छानही शिजला तो. सो तुम्हाला इथे दिसतंय तर खूप छान झाला राईस आणि एकदम इन्स्टंट होतो, खूप मस्त पण लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा असा. आम्हाला असा खूप आवडतो म्हणून आम्ही घरी असाच जो आहे राईस ट्राय करतो म्हणजे बनवतच असतो. सो तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता.
सो इथे मी आता तुम्हाला दुसऱ्या दिवशी दिसतीये. सो मला ना मशीन खूप दिवस झालं क्लीन करायची होती, बरेच दिवस झालं. आणि मला नुकतंच कळलं होतं, मी एक रिसेंटली एक व्हिडिओ बघितला होता की खालच्या बाजूने पण मशीन क्लीन, आपण साईडचं तर करत असतो, करतो म्हणजे ते एवढं दुर्लक्षितच होत असतं. तर मी म्हटलं आज ते पण क्लीन करून घेऊया आणि तुमच्याबरोबर शेअर करूया. सो हे खालचा जो बेस आहे ना, तर ते मी क्लीन करायचं होता मला, म्हणून मग मी म्हटलं तुम्हाला पण दाखवते. तर हे बघितलं, एवढं खराब होतं, म्हणजे गेली, म्हणजे हे माहीत नव्हतं मला हे क्लीन करतात म्हणून. तर मला वाटतं 15 वर्ष ऑलमोस्ट झालेली आहेत. तर हे मशीनमध्ये एवढं, म्हणजे आम्ही जिकडे जिकडे राहिलो तिथे बोरचंच पाणी होतं आणि बोरचं पाणी असेल तर तुम्हाला माहिती आहे किती क्षार आणि ते सगळं असतं. पण म्हटलं आज मला तो व्हिडिओ दिसला, म्हटलं क्लीन करूयात. तर बघितलं तर एवढं सगळं त्याच्यातून निघत होतं. म्हटलं आता चला पुढची स्टेप करूया. तर अन्वीची इथे लुडबुड चालूच होती, मग तिला म्हटलं तू ओपन कर स्क्रू. सो तो एक मेन स्क्रू असतो तो काढून घ्यायचा आणि त्यानंतर ते जे आहे पल्सेटर ते काढायचं, पण ते आम्हाला निघतच नव्हतं. तर म्हटलं आधी साईडचं क्लीन करूयात. तर हे बरेच दिवस झालं, म्हणजे हा खूप इग्नोर होणारा पार्ट असतो वॉशिंग मशीन. आपण कपडे वगैरे क्लीन करतो पण हे क्लीन करतच नाही. सो मग केतन आल्यानंतर जे आहे ना हे पल्सेटर काढायचं ट्राय चाललं होतं करायचं आमचं, पण ते निघतच नव्हतं कारण ते जाम झालं होतं. म्हणून मग मी विचार केला की त्याच्यामध्ये ना गरम पाणी ओतूया आणि मग ते लूज होईल असं. पण ते गरम पाणी ओतूनसुद्धा काही झालं नाही. म्हटलं राहू देत, उगाच आपलं एक करायचं आणि एक व्हायचं. तर म्हटलं आपलं नॉर्मलच टब क्लीन करूया. मग त्याच्यासाठी विनेगर आणि बेकिंग सोडा असं सगळं टाकून क्लीन करायला लावलं. पण म्हणजे मग त्याच्यात ती पाण्याची लेवल जी होती ना ती मला नाही आवडली. म्हटलं नको क्लीन करायला, कारण पाणी खूप वेस्ट होतं असं वाटतं. मी कधी केलेलं नव्हतं, फर्स्ट टाईम केलं, पण पाणी खूप वेस्ट होतं असं मला वाटलं. सो आता इथे ना दुसऱ्या दिवशी डायरेक्ट म्हणजे मी दुसऱ्या दिवशी Vlog चालू केला. तर इथे अन्वीचं जे घड्याळ आलं होतं ते तिला दाखवायची एक्साइटमेंट खूप होती. सो तिचं घड्याळ जे मागवलेलं होतं खूप छान आहे, कलर्स वेगवेगळे त्यात चेंज होतात आणि आवडलेलं आहे तिला पण. तुम्ही एक्साइटमेंट बघू शकता.
आता ना मी इथे माझा हा मोबाईल आहे ते तुम्हाला दाखवते की त्याची ना स्क्रीन जी आहे ती निघालेली आहे आणि त्याला मी स्टिक म्हणजे त्या स्क्रीनला जे आहे ते घरातच चिटकवणार आहे. ते कुठल्या ग्लूने चिटकवते ते पण तुम्हाला दाखवते. म्हटलं तुम्हाला कोणाला उपयोगाला आलं जर तुमच्या मोबाईलची स्क्रीन तशी निघाली असेल तर तुम्ही घरी चिटकवू शकता तशी. तर मी ग्लू कोणता यूज करते आणि कसं चिटकवते ते पण तुम्हाला दाखवते, शेअर करावं असं म्हटलं म्हणजे तुम्हालाही उपयोगात येईल. सो तुम्हाला ते दाखवते मी आता. सो हा जो ग्लू आहे तर त्याला ना अशी हे असते म्हणजे प्रोटेक्टर असतं हे, की याच्यामध्ये हे इझी जातं असं आणि तुमचा जो ग्लू आहे तो खूप छान इंटॅक्ट राहतो, त्याला हवा लागत नाही. सो आता इथे मी तुम्हाला दाखवते. सो इकडे ही स्क्रीन जी आहे ती अशी निघालेली आहे, दिसते तुम्हाला इकडे. आता तिला मी चिटकवून घेते. सो आता इथे मी ओपन करते असं आणि इथे ही दिसतीये स्क्रीन. तर याला थोडं थोडं मी लावून घेणार, खूप नाही लावणार आहे, जस्ट साईड साईडनी असं. आणि जेल बेसमध्ये असतं ते.
सो आता इथे हे लावून याच्यावरती मी ठेवून देते.
आणि त्यानंतर ग्लू लावला ना की हे असं कापडाने सगळं साईडचं एक्स्ट्रा जे आहे ते पुसून घ्यायचं. या ग्लूने तुम्ही बाकीचं ज्वेलरी असेल किंवा छोट्या मोठ्या काही गोष्टी असतील ना तर त्या पण तुम्ही स्टिक करू शकता, खूप उपयोगी आहे, मागवू शकता तुम्ही. त्यानंतर हे दाखवते मी तुम्हाला, अन्वीने जी फ्रेम आहे ती कंप्लीट केलेली आहे. सो खूप छान वाटते आणि तिला पण छान वाटलं, खूप छान झाली आहे म्हणून. सो तुम्ही अशा तुमच्या मुलांना टास्क देऊ शकता.
मी Meesho haul केला होता त्याच्याबद्दल बोलायचं आहे. सो ड्रेस वगैरे सगळं चांगले आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त जो ब्लू आणि व्हाईट ड्रेस होता आणि ऑरेंज ड्रेस होता ना त्याचा कलर निघत होता. सो तो वेगळा वेगळा धुवायला लागेल. तर म्हटलं तुम्हाला एक इन्फॉर्मेशन द्यावी त्याच्याशी रिलेटेड. असं उगाच हे नको की हे छान ड्रेस छान आहेत काही नाही, पण प्रॉब्लेम हा आहे की कलर निघतो आहे. सो समजा तुम्ही मागवलं तर धुताना तुम्हाला सेपरेट सेपरेट धुवायला लागेल आणि 1st wash जो आहे तो मिठाच्या पाण्यात धुवा, म्हणजे शक्यतो कलर जो आहे तो जास्त निघणार नाही किंवा निघणार नाही. आणि कपडे जे आहेत ते वेगवेगळे म्हणजे वाळत टाका, नाही तर ह्याचा कलर त्याला, त्याचा कलर याला, असं होऊ शकतं. सो हे मला तुम्हाला सांगायचं होतं, तर म्हटलं ते सांगूया, कारण कसं ना तुम्ही मी दिलेली आहे लिंक आणि तुम्ही त्याच्यावरून मागवणार, पण म्हणजे मला काही त्याच्यातून मिळालेलं नाही आहे किंवा असं, पण मी जे मागवलं होतं ते तुमच्यावर मी शेअर केलं. आणि हाही त्यातलाच ड्रेस आहे, याला मला वॉश करायचा आहे, मी आज घातलेला आहे तो, तर मी त्याला वॉश करेल. पण शक्यतो मला असं वाटतंय की जे थोडे कमी कॉस्टवाले आहेत ना त्याचा कलर निघतोय असं मला वाटतंय. माझं असं म्हणणं असेल की तो ब्लू आणि व्हाईटवाला ड्रेस आहे तो शक्यतो तुम्ही नका मागवू, अवॉइड करा. बाकीचे काही प्रॉब्लेम नाही आहे. ऑरेंजवाला जरी निघत म्हणजे कलर जरी निघत असेल ना तरी तो असं फेड वगैरे काही दिसत नाही, ठीक आहे. कापड वगैरे सगळं म्हणाल तर सगळं छान आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण हे मला तुम्हाला एक सांगायचं होतं, म्हटलं एक इमानदारीने सांगूया की मी जे मागवलेलं आहे माझ्या पैशातून मागवलेलं आहे. सो तुमच्यावर फक्त शेअर केलं आणि त्याचा मला आलेला जो एक्सपिरियन्स आहे तो पण मी तुमच्यावर शेअर केलेला आहे. सो असेच जर मी काही वेगवेगळे इथून पुढे ड्रेसेस मागवले किंवा काय तर ते तुमच्याबरोबर शेअर करत जाईन आणि त्याचा एक्सपिरियन्स कसा होता, काय वॉश करून झालं तर ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करेन. सो एवढंच मला सांगायचं होतं. I hope तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो आवडला असेल आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, अर्थात व्हिडिओ आवडला असेल तर आणि तरच. तर चला मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा. धन्यवाद.